नमस्कार, Shree Samarth Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय उकडीचे मोदक. पहिल्याच्या काळामधील बायका सुरुवातीला चूल सारवून त्या चुलीची पूजा करून मगच स्वयंपाकाला सुरुवात करत होत्या. तर आता आपल्याला पण गॅसची पूजा करून घ्यायची आहे. इथे मी हळदी कुंकू आणि थोडेसे तांदूळ गॅसला वाहिलेली आहे. इथे आपल्याला उकडीचे मोदक बनवण्यासाठी एक वाटी किसलेला खोबर आणि गूळ मी इथे घेतलेला आहे. इथे तुम्ही गुळाऐवजी साखर पण वापरू शकता. आता आपल्याला इथे साधारण एक लहान चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळं आपल्या मोदकाची चव अतिशय दुपटीने वाढते आणि मोदक छान असा मऊसूत पण बनला जातो. तूप घातल्यानंतर इथे मी खिसून घेतलेलं ओलं खोबरं यामध्ये घालून घेतलेलं आहे. खोबरं घातल्यानंतर इथे आपल्याला आवडीप्रमाणे गूळ घालून घ्यायचा आहे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात, त्यामुळे इथे मी आज उकडीचे मोदक बनवले आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्याला हा गूळ छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद करून ही प्रोसेस करायची आहे, कारण आपण इथे गुळामध्ये थोडं पण पाणी घातलेलं नाही आहे, त्यामुळे गूळ घातलेला आहे तो करपतो. साधारण इथे 5 मिनिटे झालेली आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपला गूळ छान असा मेल्ट झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये विलायची, बडीशोप याची पावडर करून घेतलेली यामध्ये घालून घ्यायची आहे. ही पावडर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता, नाही घातली तरी काहीच हरकत नाही. इथे तुम्ही पाहू शकता आपलं हलकंसं हे गूळ आणि खोबर एकत्र झालेलं आहे. आणखीन आपल्याला हे एखादा मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे. इथे आपलं मोदकाच्या आतमध्ये भरायचं सारण तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे सारण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट होतं. इथे आपलं सारण तर बनवून झालेलं आहे. आता आपल्याला काय काय साहित्य लागतं ते पाहायचं. इथे मी 1 वाटी तांदूळाचं पीठ, अर्धा वाटी दूध आणि 1 वाटी पाणी, हे प्रमाण अगदी योग्य आहे. इथे मी राशनचा तांदूळ वापरलेला आहे. तो तांदूळ मी स्वच्छ धुवून फॅनखाली सुकून गिरणीतनं दळून आणलेला आहे. आता आपल्याला याची उकड काढून घ्यायची आहे. उकड काढण्यासाठी मी कढईमध्ये दूध आणि पाणी घालून घेतलेलं आहे. जर तुमचा तांदूळ जास्ती जुना असेल तर त्याला पाणी जास्तीच लागतं. माझ्या तांदूळाला हे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे.
आता आपल्याला इथे
1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तुपामुळे आपली मोदक जे आहे ते अतिशय भन्नाट अशी लागतात. इथे आपलं पाणी हलकंसं गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये तांदूळाचं पीठ टाकून हलवून घ्यायचं आहे. इथे ही प्रोसेस करत असताना गॅसची फ्लेम मंद करून घ्यायची आणि तांदूळाचं पीठ छान असं गोळे होणार नाहीत अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला
मिक्स करून घ्यायचं.
इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ जे आहे ते मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये अजिबात गाठी किंवा गुठळ्या झालेल्या नाही आहेत आणि पाण्याचं प्रमाण तुम्ही म्हणताल तर अगदी परफेक्ट झालेलं आहे, जास्ती पातळही झालेलं नाही आहे, अगदी परफेक्ट प्रमाणात ही उकड झालेली आहे.
इथे मी एक 5
मिनिटे यावरती झाकण काढून ही उकड छान अशी उकडून घेतलेली आहे. इथे आपली उकड तयार झालेली आहे. आता आपण ते काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपली उकड जी आहे ती अगदी परफेक्ट झालेली आहे. पीठ आपलं अजिबात हाताला चिटकत नाही, एकदम मऊसूत असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये मी 1 चमचा तूप टाकलेलं आहे आणि हे पीठ मळत असताना आपल्याला वाटीचा वापर करायचा आहे.
हे पीठ जे आहे ते
अतिशय कडक असतं, त्यामुळे आपल्या हाताला चटका लागू शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून मळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले मोदक जे आहे ते एकदम सॉफ्ट अशी बनतात. आपल्या मोदकाला अजिबात शिरा वगैरे काहीच पडत नाही. उकडीचे मोदक बनवत असताना एकच महत्त्वाची यामध्ये टिप्स आहे, ते म्हणजे आपलं पीठ मस्त असं मळून घेतलं पाहिजे. अगदी लोण्यासारखं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
आपलं पीठ हाताला सोसवेल असं
इतपत गरम आहे. आता आपल्याला हे पीठ हाताने छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. इथे मला पीठ मळण्यासाठी साधारण 15 मिनिट लागलेली आहेत, कारण मी हे पीठ छान असं मऊसूत मळून घेतलेलं आहे. इथे मी पिठाची एक नेवाळी बनवून घेतलेली आहे आणि पारी तुम्ही म्हणत असाल तर इथे मी अशा पद्धतीची इथं पारी बनवलेली आहे. आता आपल्याला पारीच्या छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. पारी बनवत असताना आतमध्ये ते खोलगट बनवायची आणि जास्ती पातळ बनवायची नाही. पातळ बनवली तर आपले मोदक जे आहेत ते तुटतात. इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये मी सारण घालून घेतलेलं आहे. सारण घातल्यानंतर आपल्याला अलगद हाताने ह्या कळ्या एका दिशेला फिरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याची थोडीशी शेंडी आपल्याला वरती करून घ्यायची आहे. इथे मगाशी पारी बनवण्याचा व्हिडिओ माझ्याकडनं राहिला होता, म्हणून मी परत एकदा तुम्हाला पारी कशी बनवायची ते दाखवत आहे. पारी बनवत असताना पण आपल्याला हे पीठ मस्त असं हातावर छान असं मळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या पारीला चिऱ्या वगैरे काहीच पडणार नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी ही पारी बनवलेली आहे. आता आपल्याला ही पारी हलक्या हाताने मस्त अशी गोल गरगरीत आपण वाटी जशी बनवतो तशी वाटी आपल्याला इथे बनवून घ्यायची आहे. मधला जो भाग आहे तो आपल्याला पातळ करायचा नाही, फक्त वरतून आपल्याला हे पारी जी आहे ते पातळ बनवायची आहे. आणि आता आपल्याला पारीला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
इथे मी
अशाच पद्धतीनं पूर्ण मोदक बनवून घेणार आहे. एवढ्या प्रमाणामध्ये आपले 7 मोदक बनलेले आहेत. तुम्हाला जर मोदक छोटे छोटे बनवायचे असतील तर तुमचे मोदक आणखीन वाढतील. इथे मी मोठ्या आकाराची 7 मोदक बनवून घेतलेली आहेत.
आता आपल्याला ही मोदक उकडून घ्यायची आहेत. त्यासाठी इथं मी स्टीलच्या पातेल्यामध्ये पाणी टाकून त्यावरती चाळण ठेवलेली आहे. त्या चाळणीवर आपल्याला असा कॉटनचा रुमाल अंथरून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला यावरती मोदक ठेवून घ्यायचे आहेत. मोदक ठेवत असताना यामध्ये थोडा थोडा पेस्ट ठेवायचा, कारण की आपले मोदक जे आहेत ते उकडल्यानंतर असे टमटमीत छान असे मंद गॅसवर उकडून घ्यायचे आहेत.
आता आपल्याला हे मोदक 10 मिनिटासाठी
इथे आपली 15 मिनिटे झालेली आहेत. आता आपण यावरचं झाकण काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मोदकाचा आकार दुपटीने वाढलेला आहे आणि आपले मोदक पण छान असे उकडलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे मोदक काढून घेऊया.
आता आपल्याला हे मोदक थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. मोदक थंड झाल्यानंतर मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे.
इथे मी तुम्हाला मोदक दाखवते. आपला मोदक अजिबात चिकट वगैरे काहीच झालेला नाही. आता मी तो कट करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता आपला मोदक पण छान असा इझी कट झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं सारण वगैरे मस्त असं आतमधनं छान झालेलं आहे.
इथे आपले मस्त असे वाफाळलेले गरमागरम ukdiche Modak खाण्यासाठी तयार झालेले आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी.